आज आपण अगदी झटपट तयार होणारी फक्त पाच मिनिटाच्या आतमध्ये आपण ह्या रेसिपी बनवून घेऊ एवढ्या सोप्या रेसिपी आहे आणि परफेक्ट मापासह आहे. तर अशा दोन प्रकारच्या रेसिपी पाहूया आणि सोबतच लागणारी चटणीची रेसिपीसुद्धा पाहणारच आहोत. नमस्कार, मी सुरेखाने आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर रेसिपीचा पहिला प्रकार बनवण्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये एक वाटी मी रवा घेतला. रवा हा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तुम्ही जाड रवासुद्धा घेऊ शकतात. एक वाटी रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकायचं आहे आणि एक चमचा तांदूळाचं पीठ टाकायचं आहे. डोशाला रंग छान यावा त्यासाठी अर्धा चमचा साखर टाकते. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक वाटी दही टाकायचं आहे. जेवढा आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने दही घालायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने पाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आपण अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी असंच बाजूला राहू द्यायचं आहे. मिक्सरला लावून हे असं फिरवून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ असं हे बॅटर झालेलं आहे. त्यानंतर बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्याला हे जे मिश्रण आहे ते चिटकतं. तर आपल्याला अन्न हे वाया जाऊ द्यायचं नाही, तर म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये ते अर्धी वाटी राहिलेलं पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्याला चिटकलेली जी पेस्ट आहे ती संपूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ते पाणी या बॅटरमध्ये टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकतात असं जर का आपण क्लीन करून घेतलं तर आपलं अन्न हे वायासुद्धा जात नाही. एक वाटी रवा, एक वाटी दही आणि एक वाटी पाणी वापरलेलं आहे आपण या ठिकाणी. सगळं हे साहित्य अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात एवढं हे थिक बॅटर आहे. आता झाकण ठेवून घेते आणि साधारण पाच ते सहा मिनिटापर्यंत झाकण ठेवून असंच राहू द्यायचं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा हा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकतात. पाच मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, थोडंसे घट्टसर झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता डोसे बनवायचे आहे. गॅसवरती तवासुद्धा तापण्यासाठी ठेवायचा आहे. गॅस चालू केलेला आहे. तावा तापत आहे तोपर्यंत या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, म्हणजेच खाण्याचा सोडा. सोडा टाकायचा आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही जी रेसिपी आहे आपण अगदी झटपट म्हणजेच इन्स्टंट रेसिपी करणार आहोत, म्हणून मिश्रण छान फुलावं म्हणून त्यासाठी यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे. एकाच डायरेक्शनने हे असं फेटून घेऊ.
तुम्ही पाहू शकता सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण थोडंसं फुलून येते. एवढंच हे पातळसर मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे. सोबतच आपण तवा तापण्यासाठी ठेवलेला होता, तवासुद्धा छान तापलेला आहे. तवा तापल्यानंतर तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का ब्रश असेल तर ब्रशने लावून घ्या आणि जर का ब्रश नसेल तर कांदा तर आपल्याकडे असतोच, कांदा कापायचा आहे आणि कांद्याला सुरी अशा प्रकारे टोचून घ्यायची आहे आणि त्यानंतर मस्त असं हे तव्याला तेल लागत असते. किंवा वांगी असेल तर वांगीसुद्धा खालची बाजू कापायची आहे आणि देठ हातामध्ये पकडून वांग्याने सुद्धा तेल लावून घेऊ शकतात. अगदी थोडंसंच तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तवा हा जो आहे आपल्याला कडकडीत असा तापून घ्यायचा आहे आणि तव्याचं टेम्परेचर हे कमी करायचं आहे, म्हणून त्यावरती थोडंसं पाणी शितळायचं आणि टिश्यू पेपरने किंवा एखादी कॉटनच्या रुमालाने पुसून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपण डोसा जेव्हा पसरवतो ना तो चमच्याला चिटकून निघत नाही, एकसारखा असा छान पसरला जातो. आता डोसा करूया. मिश्रण जे आहे ते ढवळूनच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून चमच्यावर हे मिश्रण घेतलेलं आहे आणि टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे एकसारखा हा चमचा आपल्याला फिरवत घ्यायचा आहे. चमच्याला कुठेही हे मिश्रण चिटकत नाही. तुम्ही जर का असं पाणी टाकून घेतलं आणि तेल लावून घेतलं तर अजिबात हे मिश्रण चिटकत नाही आणि डोसे असे छान एकसारखे येतात. त्यानंतर आधी मी सांगितल्याप्रमाणे ब्रश असेल तर ब्रशने तुम्ही वरतून थोडंसं तेल लावून घ्या आणि जर का ब्रश नसेल तर आपण कांदा तर केलेलाच आहे तेल लावण्यासाठी, त्या कांद्याला तेल लावायचं आहे, कांदा तेलात बुडवून घ्यायचा आहे आणि पूर्ण डोशावरती अशा प्रकारे कांदा हा फिरवायचा आहे. जिथे डोसा हा जाड असतो तिथे सुद्धा तो बारीक होतो. असा कांदा फिरवल्यानंतर असा एकसारखा डोसा मस्त झालेला आहे आणि डोशाला मस्त अशी जाडीसुद्धा दिसत आहे. तवा हा मोठा आहे आणि आपण मोठाच डोसा हा केलेला आहे. एकाच ठिकाणी जर का आपण तवा असाच राहू दिला तर डोसा एकाच ठिकाणी आतमध्येच तो जळेल. असा छान शेकावा त्यासाठी तवा फिरवत घ्यायचा आहे असा हाताने, म्हणजे डोसा पूर्ण साईडला छान असा शेकला जातो. असा एकसारखा शेकला गेलेला आहे हा डोसा आणि काही सेकंदमध्येच ह्या ज्या कडा असतात ना डोशाच्या त्या अशा वर येतात. गॅसची फ्लेम आपल्याला डोसा शेकत असताना अजिबात कमी करायची नाही, मीडियम केली तर काही हरकत नाही. मीडियम गॅसवरती हा डोसा आपण कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. आता हा डोसा मी तुम्हाला काढून दाखवते, कडा मोकळा झालेले आहे, अशा प्रकारचा रंग आलेला आहे. आणि आणखीन जर का आपल्याला ब्राऊन डोसा हा करायचा असला तर काही सेकंद पुन्हा मस्त शेकून घ्या. तुम्ही पाहू शकता आता वरतून थोडासा असा ब्राऊन रंग दिसत आहे डोशाला. त्यानंतर हा जो डोसा आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे डोशाचीही घडी करून घेते. तुम्ही पाहू शकता किती सोपी पद्धत आहे. कोणत्याही प्रकारचा आपल्याला डाळ किंवा तांदूळ भिजत न घालता फक्त पाच मिनिटांमध्येच हा डोसा आपण बनवून घेऊ शकतो. रंगही किती मस्त आलेला आहे, एकदम कुरकुरीत अशा प्रकारचा पहिला हा डोसा आपला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. किती कुरकुरीत झालेला आहे, मस्त असा दिसायलाही अतिशय छान असा हा डोसा दिसत आहे. तर मग आपण आता रेसिपीचा दुसरा प्रकार पाहूया. दुसऱ्या प्रकारासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये अर्धा कप तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे जे तांदूळाचं पीठ आहे हे रेशनच्या तांदूळापासून बनवलेलं आहे. तर रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून तो वाळवून घेतला आणि गिरणीतून दळून आणलेला आहे. ते पीठ घेतलेलं आहे अर्धा कप. त्यानंतर पाव कप रवा घ्यायचा आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकतात. आणि पाव कप दही घ्यायचं आहे. त्यानंतर डोशाला छान रंग यावा त्यासाठी अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एवढं जे साहित्य टाकून घेतल्यानंतर ज्या कपाने आपण तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच अर्ध्या कपाने पाणी घालायचं आहे. तर अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. मिक्सरचं झाकण लावते आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही जर काही प्रमाण वाटीने घेत असाल तर एक वाटी तांदूळाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी लागणार आहे. अर्धा कप पाणी टाकून घेतलं, पुन्हा अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. जरी आपल्याला माहिती असलं तरीसुद्धा एकदम पाणी टाकायचं नाही, तर असं थोडं पाणी टाकायचं आहे. नंतरच्या अर्धा कपातलं पाणी पाव कप पाणी टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे हे फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे ह्या प्रकारे. त्यानंतर बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण हे काढल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला चिटकलेलं असतं, तर आपण हे जे पाणी घेतलेलं आहे ना, नंतरचं अर्धा कप त्यातलं पाणी शिल्लक आहे, अजून पाव कप त्यातलंच पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे, म्हणजे अन्नही वाया जात नाही. क्लीन झालेलं आहे मिक्सरचं भांडं. तांदूळाच्या पिठाच्या दुप्पट आपल्याला पाणी या ठिकाणी लागत असते हे मिश्रण बनवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता ठीक एवढं हे पातळसर आहे. फक्त दोन चमचे पाणी यातलं शिल्लक आहे एवढं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारण पाच ते दहा मिनिटांसाठी असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत मस्त डोशासोबत लागणारी चटणी आपण करून घेऊया. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याची काप घ्यायची आहे, पाव वाटी फुटाण्याची डाळ, ओलं खोबरं घेऊ शकतात किंवा सुकं खोबरंही तुम्ही घेऊ शकतात. आपल्या चवीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर एक लसूणची पाकळी घेतलेली आहे, मोठी आहे म्हणून एक घेतलेली आहे, दोन तीनही तुम्ही घेऊ शकतात. आणि थोडीशी फ्रेश स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकायची आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चटणी वाटली जाईल एवढं पाणी घालायचं आहे. अगदी थोडं मिक्सरला लावून वाटून घेऊ. आवश्यकतेनुसार पाणी टाकून अशी बारीक ही चटणी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर एखादी बाउलमध्ये ही चटणी आपल्याला काढून घ्यायची आहे. चटणीला तडका द्यायचा आहे म्हणून तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर हा जो तडका आहे तो चटणीवरती आपल्याला सोडायचा आहे. ह्या प्रकारे तडका चटणीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊ. अगदी झटपट आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ह्या प्रकारे आता चटणी आपण बाजूला ठेवू, डोसा करून घेऊया तांदूळाच्या पिठाचा. डोसा बनवण्यासाठी डोशाचा तवासुद्धा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर हे बॅटर आपल्याला टाकायचं आहे. मिश्रण हे चमच्याने थोडंसं हलवून घ्यायचं आणि मगच टाकायचं आहे. गरम तवा झाला का गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती अशा प्रकारे हा डोसा आपल्याला पसरून घ्यायचा आहे. छान असा पातळसर हा डोसा आपल्याला पसरवायचा आहे एकसारखा असा. डोशाला छान अशी जाडीसुद्धा पडत आहे. डोसा हा सगळ्या बाजूंनी व्यवस्थित शेकावा त्यासाठी अशा प्रकारे फिरवत घ्यायचा आहे तवा. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची नाही, तर मीडियम ते मोठ्या गॅसवरतीच हा जो डोसा आहे आपल्याला शेकून घ्यायचा आहे. डोसा हा किमान एखाद मिनिटं अशा प्रकारे शेकून घ्यायचा आहे. डोसा हा शेकून झाला का तव्यापासून त्याच्या ज्या कडा आहेत त्या वेगळ्या होतात, तुम्ही पाहू शकतात ह्या प्रकारे. त्यानंतर डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. खालून कितपत ब्राऊन होऊ द्यायचा आहे हे पूर्णपणे तुमच्या चवीनुसार आहे. आता हा जो डोसा आहे मी जास्त ब्राऊन करत नाही, तुम्ही पाहू शकतात असा छान रंग आलेला आहे. त्यानंतर हा डोसा काढून घ्यायचा आहे. सोबतच चटणीसुद्धा आहे. चटणीही करून घेऊ शकतात किंवा बटाट्याची भाजीसुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात. असा हा आपला तांदूळाच्या पिठाचा पहिला डोसा हा आपण बनवून घेतलेला आहे ह्या प्रकारे. अशाच प्रकारे आणखीनही मी तुम्हाला एक डोसा बनवून दाखवते. दुसरा डोसा बनवताना सुद्धा तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे मोठ्या गॅसवरती. तवा गरम झाला का गरम तव्यावरतीच हे मिश्रण आपल्याला टाकायचं आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकता डोशाला किती छान अशी जाळी पडत असते. तांदूळ भिजत घालायची गरज नाही किंवा वाटायचीही गरज नाही. अगदी झटपट आपण हे अशा प्रकारचे मस्त डोसे बनवून घेऊ शकतो. अगदी सोपी रेसिपी आहे म्हणून सकाळच्या नाश्त्यासाठीही बनवू शकतो, घाईच्या वेळेसही किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हे डोसे आणि चटणी किंवा यासोबत बटाट्याची भाजीसुद्धा बनवून घेऊ शकता. ही डोसा बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटनसुद्धा ऑल करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर मंडळी पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.